करतायत यामध्ये पालकमंत्री अजित पवारांचाही फोटो आहे आणि पंकजा मुंडेंचाही फोटो घेतला आहे वृक्ष लागवडीसाठी हे आंदोलन करतात काय गेल्या महिन्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री बीड माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते हरित महाराष्ट्राच्या धरतीवर हरित बीड अभियान राबवलं गेलं तेव्हा एका दिवसामध्ये तब्बल तीस लाख झाडे लावली म्हणून इंडियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव नोंदणं गेलं जिल्हाधिकाऱ्यांचा सत्कारही झाला या अभियानांतर्गत शासकीय कार्यालयामध्ये झाडे लावणं यासाठी जाहिरात आणि लाखो रुपये शासनाने खर्च केला मात्र बीडमध्ये पाहिलं आपण तर बीड, बीड जिल्हा कारागृहाच्या शासकीय कार्यालयामध्ये जे चाळीस पन्नास वर्षापूर्वी जी, जी जुने झाडं आहेत ती विनापरवाना तोडण्यात आली दुसरी गोष्ट म्हणजे एखादी शासकीय मालमत्ता जर असेल तिला विक्री करायची असेल जी शासकीय रिसर्च जी पद्धत असते ती न वापरता खाजगी वाहनात न करण्यात आली एकंदरीत हा प्रकार बीड जिल्ह्यातील पर्यावरणप्रेमी आणि वृक्षप्रेमींनी या ठिकाणी आणलेला आहे आमची अशी मागणी आहे की हरित बीडा यांना हडताळ फासणाऱ्या हे जिल्हा कारागृह अधीक्षक जे आहेत त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे प्रशासकीय आणि दंडात्मक कारवाई व्हायला पाहिजे आज या ठिकाणी कारागृह विभागाचे महास विशेष महानिरीक्षक आलेले आहेत ते आता अहवाल काय देतात आमची अशी मागणी आहे की त्यांनी कठोर कारवाई पाहिजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक संदेश दिला पाहिजे की झाडे तोडण्याप्रकरणी जो कोणी हायगाय करेल त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल जर आय जी यांनी अहवालमध्ये कठोर कारवाई जर नाहीच केली तर भविष्यकाळामध्ये आम्ही सर्व पर्यावरणप्रेमी वृक्षप्रेमी रस्त्यावर तीव्र आंदोलन करू